नमस्कार, Adarsh polkhol आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज अ, शहरातील आपण अ, दीनदयाल उपाध्याय तसेच जनशिक्षण संस्था या अ, संस्थेला आज आपण अ, भेट दिली आहे. या संदर्भात अ, इथं प्रशिक्षण केंद्र अ, चालवलं जात आहे. नेमकं हे प्रशिक्षण केंद्र अ, कसं चालवलं जातं आणि याबद्दल अ, काय माहिती आहे हे जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अ, श्री अ, देशमुख सर. नमस्कार सर, Adarsh polkhol आपलं सर स्वागत आहे. आपण अ, जनशिक्षण संस्था अंतर्गत अ, प्रशिक्षण केंद्र चालवलं जात आहे. नेमकं अ, हे अ, याची अ, नेमकं यातून कोणत्या योजना प्रामुख्याने राबवल्या जातात सर?
प्रथम मी असं सांगेन की भारतरत्न नानाजी देशमुख यांनी स्थापन केलेल्या दीनदयाल शोध संस्थांच्या मार्फत आणि कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या वित्तपोषित जनशिक्षण संस्थान ही योजना दोन हजार चार पासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. या योजनेचा जो मुख्य उद्देश आहे तो निरक्षर, नवसाक्षर आणि कमी शिकलेले जे लोक आहेत तर यांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन रोजगार आणि स्वयंरोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, त्यासोबतच यांना सरकारच्या ज्या विविध वित्तीय धोरणाच्या अंतर्गत ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माहिती देऊन त्यांना भांडवल उभारणी करण्यासाठी, जसं आता मुद्रा लोन आहे, P M E G P आहे, C M E G P आहे, याच्या अंतर्गत बचत गटाच्या माध्यमातून भांडवल उभारणी कशी करता येईल आणि त्यांना कसं मदत करता येईल हे काम जनशिक्षण संस्थांच्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर केलं जातं. तर याच्यामध्ये आतापर्यंत त्रेचाळीस हजारपेक्षा जास्त लोकांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे आणि या त्रेचाळीस हजारामध्ये महिलांची संख्या जवळजवळ नव्वद टक्के ही महिलांची संख्या आहे आणि महिलांची संख्या नव्वद टक्के असल्यामुळे जनशिक्षण संस्थांचा जो मुख्य उद्देश आहे तो महिलांचं सक्षमीकरण करणे हा उद्देश असल्यामुळे आपण विधवा, परित्यक्ता, एस सी, एस टी, दिव्यांग हे लोकांना आपण मोफत प्रशिक्षण देतो. बाकी इतर लोकांना अत्यंत माफक शुल्कामध्ये प्रशिक्षण दिलं जातं. तर ही योजना, या योजनेच्या अंतर्गत शिवणकाम प्रशिक्षण आहे, म्हणजे ज्याला टेलरिंगचं प्रशिक्षण आपण म्हणतो, पार्लरचं आहे, ज्यूट बॅग आणि कापडी बॅग तयार करणे, ज्वेलरी तयार करणे, कम्प्युटरचे डी टी पी, टॅली किंवा डेटा एंट्री ऑपरेटर, मुलांसाठीचे आपण टू व्हीलर रिपेअरिंगचे कोर्स घेतो, इलेक्ट्रिक टेक्निशियनचे आपण कोर्स घेतो. मागच्या वर्षी आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर उपेंद्रजी कुलकर्णी यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आपण सौर ऊर्जेचं एक प्रशिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यांचा खूप सौर ऊर्जाचं ट्रेनिंग देण्यासाठी त्यांचा खूप इच्छा होती आणि त्याचा खूप फायदा मुलांना, विद्यार्थ्यांना झालेला आहे.
तर अशा प्रकारचं प्रशिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी गल्ली, वाडी, वस्ती, तांडा, प्रशिक्षण तुमच्या दारी या उद्देशाने आपण सगळीकडे प्रशिक्षण देतो. बीडमध्ये आपल्या या दीनदयाल शोध संस्थांच्या भवनमध्ये अद्ययावत अशा हे आहेत, लॅब आहेत. त्याच्यामध्ये संगणकाची लॅब आहे. तर ही संगणकाची जी लॅब आहे ही आपल्याला भारत सरकारच्या संकल्प प्रकल्पाच्या अंतर्गत मिळालेली आहे. भारतातल्या तीस जनशिक्षण संस्थांची निवड झाली होती दोनशे तीनशे पन्नास पैकी. त्यात आपलं महाराष्ट्रातले तीन जनशिक्षण होते आणि मराठवाड्यातलं आपलं एकच जनशिक्षण होतं. तर जवळजवळ बारा लाख पन्नास हजाराचे वीस कम्प्युटर सेट खुर्ची टेबलसह दिल्लीवरून आपल्याला भारत सरकारने इथं पाठवलं आणि त्यांनी तयार करून दिलं. त्याचा फायदाही खूप या विद्यार्थ्यांना होतो आहे. त्यानंतर पार्लरची एक अद्ययावत लॅब आपल्या या जनशिक्षण संस्थांमध्ये आपण तयार केली आहे. टेलरिंगची एक लॅब तयार केली आहे. टेलरिंगमध्ये आपल्याकडे जवळजवळ एकशे वीस शिलाई मशीन आहे. तर त्या ज्या ठिकाणी प्रशिक्षण आपण देतो त्या ठिकाणी ते प्रशिक्षण साठी लागणारं साहित्य आपण तिथपर्यंत पुरवतो. जनशिक्षण संस्थांच्या माध्यमातून उपजीविका केंद्रही आपण चालवतो. या उपजीविका केंद्राच्या माध्यमातून काही बचत गट तयार केले जातात आणि बचत गटाच्या माध्यमातून सामूहिकरित्या वस्तूंची निर्मिती केली जाते. त्यामध्ये बीडमध्ये आपण वडार वस्तीवर काम केलेलं आहे. वडार वस्तीतल्या महिलांचा एक बचत गट तयार केला. त्यांना आपण ज्यूट बॅग आणि कापडी बॅगचे जर ऑर्डर आल्या तर त्यांच्याकडून आपण शिवून घेतो. इथे बीडमध्ये आपल्या सेंटरवर गणवेश तयार करायचं एक युनिट सुरू केलेलं आहे. आता जवळजवळ पाच शाळांच्या गणवेशची ऑर्डर त्यांना आलेली आहे. आता ते सुरू करतील काम. पाटोदा येथे आपला एक बचत गट आहे या उपजीविका केंद्राच्या मार्फत. तर पाटोदा येथे ब्रिजचं जे वरचं कव्हर असतं ते कव्हर तयार करणे, ज्यूट बॅग तयार करणे, कापडी बॅग तयार करणे अशा प्रकारचं काम पाटोदा या ठिकाणी केलं जातं. तर अशा असंख्य सक्सेस स्टोरी सुद्धा आपल्या जनशिक्षण संस्थांच्या माध्यमातून तयार झालेल्या आहेत. तर हे वेगवेगळं काम करत असताना रेग्युलर जे आपलं काम आहे प्रशिक्षण देण्याचं, त्यासोबतच सरकारच्या काही योजना असतात आणि त्या योजनाच्या माध्यमातूनही सरकारने सांगितलेल्या योजनांना प्रशिक्षण देण्याचं कामही आपण करतो. जसे की आता माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या संकल्पनेतून तयार झालेली ही पी एम विश्वकर्मा योजना जी आहे, तर या पी एम विश्वकर्मा योजनेचं बीड जिल्ह्याचं भारत सरकारचं एक अधिकृत प्रशिक्षण केंद्र म्हणून आपल्या जनशिक्षण संस्थांना बीडला त्यांनी मान्यता दिलेली आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला यावर्षी आत्ता या सुरुवातीला दोनशे चाळीस विश्वकर्माला प्रशिक्षण देण्याचं टार्गेट मिळालेलं आहे. तर या दोनशे चाळीसमध्ये सुतार काम करणारे म्हणजे कार्पेंटर जे आहेत, त्यानंतर न्हावी काम करणारे बाब बार्बर ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर टेलरिंगचं आहे आणि राजमिस्त्री असे चार जॉब रोल आपल्याला आत्ता मिळालेले आहेत. यापैकी आत्ता आपण दोन बार्बरच्या बॅचेस पूर्ण केल्या, एक कार्पेंटरची बॅच पूर्ण केली आणि एक आपण टेलरिंगची बॅचही पूर्ण केलेली आहे.
या विश्वकर्मा योजनेचा लाभ असा आहे या विश्वकर्मांना की अगोदर यांनी नोंदणी केल्यानंतर यांचं तीन लेव्हलवर व्हेरिफिकेशन होतं आणि तीन लेव्हलवर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर प्रशिक्षण केंद्राला ती यादी होते. यादी आल्यानंतर मग यांना आम्ही प्रशिक्षणासाठी बोलवतो. प्रशिक्षणासाठी सुरुवातीला झिरो डे असेसमेंट नावाचं एक असेसमेंट असतं, यांच्यामध्ये काय कलाकौशल्य आहे हे पाहण्यासाठी. त्यानंतर पुन्हा पाच दिवसाचं प्रशिक्षण आणि सहाव्या दिवशी असेसमेंट, तर असा एक सहा दिवसाचा पुन्हा एक कार्यक्रम असतो त्यांचा प्रशिक्षणाचा. हे प्रशिक्षण पूर्ण करत असताना यांचा व्यवसाय थांबतो म्हणून यांना भारत सरकारने पाचशे रुपये रोज स्टायपेंड देण्याचं डायरेक्ट बँकेत अकाउंटला यांचं जमा होतं आणि प्रवासासाठी एक हजार रुपये सुद्धा यांना मिळतात. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर यांना टूल किटसाठी एक व्हाउचर, ई व्हाउचर मिळतं. त्या माध्यमातून भविष्यात दोन महिने तीन महिने जसं गव्हर्नमेंटचं धोरण आहे त्याप्रमाणे यांना पंधरा हजार रुपयापर्यंत टूल किटही मिळणार आहे. त्यासोबतच यांना व्यवसायाची वाढ करण्यासाठी भारत सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये यांना एक लाख रुपये फक्त पाच टक्के व्याजाच्या दराने दिलं जाणार आहे. आणि हे बँकेचं जे कर्ज आहे हे कुठल्याही प्रकारे जामीनदार देण्याची गरज नाही, मॉर्गेज देण्याची गरज नाही, सहज आणि सुलभ उपलब्ध होणारं हे कर्ज आहे. त्यामुळे बँका ज्यांना समोरही उभा करत नाहीत अशा लोकांसाठी सरकारने केलेली ही योजना फार अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून त्यांचा वाढ करण्यासाठी, उत्पन्न वाढण्यासाठी आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा टप्पा दोन लाख रुपये यांचा कर्जाचा आहे. त्यामध्ये यांना किमान पंधरा दिवसाचं अत्याधुनिक प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि अत्याधुनिक प्रशिक्षण घेतल्यानंतर दोन लाख रुपये यांना पुन्हा बँकेकडून कर्ज मिळतं. पहिले दीड लाख पहिले एक लाख रुपये जे आहेत ते दीड वर्षामध्ये यांना परतफेड करायची आहे आणि दुसरी मग तीन वर्षामध्ये त्यांना परतफेड करायची आहे. तर अशी एक चांगली योजना माननीय मोदी साहेबांनी सगळ्यांसाठी, भारतातील विश्वकर्मांसाठी केली. तर या विश्वकर्मामध्ये एकूण अठरा प्रकारचे व्यवसाय त्यांनी समाविष्ट केलेले आहेत. तर भारतातल्या एकशे चाळीस प्रकारच्या जातीच्या माध्यमातून हे अठरा व्यवसाय केले जातात. तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये ही योजना आल्यामुळे बीड जिल्ह्यातील या विश्वकर्मांना खूप चांगला फायदा मिळावा या दृष्टिकोनातून आपण पुढील दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ही योजना असल्यामुळे त्यांना जास्तीत जास्त लाभ कसं मिळेल हे आम्ही जनशिक्षण संस्थांच्या माध्यमातून पाहणार आहोत.
अ, नेमकं सर, अ, आपण अ, प्रशिक्षण केंद्र आहे, या प्रशिक्षण केंद्रामध्ये अ, आतापर्यंत अ, साधारण किती अ, प्रशिक्षण पूर्ण झालेले आहेत सर?
बॅचेस पूर्ण झालेल्या का? आता दरवर्षी आम्हाला नव्वद बॅचेसचं टार्गेट असतं. तर आतापर्यंत तसं जर विचार केला तर पूर्वी कसं होतं, दोन हजार अठराच्या पूर्वी आम्हाला बॅचेसचं टार्गेटचं हे नव्हतं, आम्ही कितीही घेऊ शकत होतो. त्यामुळे शंभर, दोनशे, तीनशेपर्यंत आम्ही दरवर्षी घ्यायचो. आता मात्र दोन हजार अठरापासून फक्त नव्वद बॅचेस होतात. तर साधारणतः आतापर्यंत जसं त्रेचाळीस हजार लोकांना आपण प्रशिक्षण दिलंय, चार ते साडेचार हजार बॅचेस त्या सहज आतापर्यंत आपले पूर्ण झाले.
ग्रामीण भागामध्ये अ, नेमकं आता हे अ, ग्रामीण भागामध्ये अ, कशा प्रकारे आपलं प्रशिक्षण पार पाडलं जातं सर?
हां, ग्रामीण भागामध्ये जेव्हा आम्हाला असं वाटतं की एखाद्या ग्रामीण भागात आपलं टेलरिंगचं किंवा पार्लरचं कुठलंही प्रशिक्षण चालू करायचं आहे, आमचा ॲक्शन प्लॅन असतो. त्या ॲक्शन प्लॅनप्रमाणे आम्ही कोणत्या तालुक्यात कोणत्या गावामध्ये प्रशिक्षण घ्यायचं हे ठरवतो. सुरुवातीला ज्या ठिकाणी आम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे त्या ठिकाणी आम्ही आपले जे कार्यक्रमाधिकारी आहेत, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी आहेत, ते त्या गावामध्ये जातात आणि गावात जाऊन सर्वे करतात. सर्वे करून मग गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीची भेट घेणं, तिथल्या अंगणवाडी असतील, आशाताई असतील यांच्या भेटी घेणं, ज्यांचा जास्त लोकांशी संपर्क आहे अशा लोकांची भेट घेणं आणि त्यांच्या माध्यमातून सर्वे करून प्रत्यक्ष त्यांना माहिती सांगणं आणि सांगितल्यानंतर मग वीस लोकांची बॅच सहज होते. आणि ज्या ठिकाणी बॅच होईल, प्रशिक्षक जर गावातलाच असेल तर त्यांच्या घरी आपण घेतो किंवा प्रशिक्षार्थीच्या एखाद्या घरी आपण प्रशिक्षण चालू करतो. त्या प्रशिक्षणासाठी लागणारं जे साहित्य आहे, मशिनरी आहे, ते आपण तिथपर्यंत पोहोच करतो. आपला प्रशिक्षक जातो. रोज तीन तास याप्रमाणे प्रशिक्षण चालतं. प्रशिक्षणाचा कालावधी प्रशिक्षणाच्या नुसार वेगवेगळा आहे. साधारणतः तीन महिन्यापासून, साडेतीन महिन्यापासून सहा महिन्यापर्यंतही प्रशिक्षण आम्ही पूर्ण.
नेमकं आता या अ, प्रशिक्षणाचं आणखीन अ, व्यापक स्वरूप प्राप्त होण्यासाठी आपण अ, नेमकं आता काय पाऊल उचलणार आहात?
आपलं जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे प्रशिक्षण जावं या दृष्टिकोनातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी घेतो, कार्यक्रम घेतो मोठे मोठे. तर ते कार्यक्रम आम्ही एका ठिकाणी घेत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी घेतो की जेणेकरून आपल्या कामाची माहिती ही सर्वसामान्यांपर्यंत जायला पाहिजे, इतर लोकांपर्यंत जायला पाहिजे. म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रशिक्षण घेतलेल्या लोकांपेक्षाही अजून दुसऱ्या लोकांपर्यंत कार्यक्रम आम्ही घेतो आणि मग आपल्या प्रशिक्षणाची माहिती त्यांना प्रत्यक्ष देतो. त्याचा फायदा काय आहे, यातून तुमचं आर्थिक सक्षमीकरण कसं होईल याविषयीची आम्ही माहिती देतो. त्यामुळे मग कामाचा विस्तार हा हळूहळू मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो.
या प्रशिक्षण केंद्रामार्फत चालवल्या जाणाऱ्या सर्व योजनांची त्यांनी अ, व्यापक अशी माहिती दिलेली आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायके सर, मी नितेश उपाध्ये.